आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी cartoon विस्टा चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.
हॅलो मित्रांनो, कसे आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत आठवड्याचे वार म्हणजे days of the week. So चला स्टार्ट करू आपण. आठवड्यातला पहिला वार आहे रविवार. त्याला इंग्लिशमध्ये Sunday म्हणतात. त्याचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग आहे Sunday. Second day of the week म्हणजे दुसरा वार आठवड्यातला, तो आहे सोमवार. त्याला इंग्लिशमध्ये Monday म्हणतात. त्याला spelling Monday. तिसरा वार आहे मंगळवार. इंग्लिशमध्ये Tuesday म्हणतात. Tuesday. पुढचा वार आहे बुधवार. बुधवार इंग्लिशमध्ये Wednesday म्हणतात. Wednesday. बुधवारच्या पुढचा वार आहे गुरुवार. इंग्लिशमध्ये Thursday म्हणतात. Thursday. गुरुवार नंतर येतो शुक्रवार. इंग्लिशमध्ये Friday म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे Friday. आठवड्यातला पुढचा आणि शेवटचा वार आहे शनिवार. त्याला इंग्लिशमध्ये Saturday म्हणतात. स्पेलिंग असेल Saturday. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Goodbye.